पाटील माने.
एक मिनिट, परत परत परत.
प्रशांत भगवान माने पाटील. आता मी सध्या तासगावमध्ये प्रॅक्टिस करतो आहे. तासगावमध्ये माझं गेल्या 20 वर्षापासून मॅटर्निटी हॉस्पिटल आहे. आत्तापर्यंत जवळजवळ 14,000 डिलिव्हरी माझ्याकडे झालेले आहे. आणि दुसरं, माझी मिसेस, ती पण आयुर्वेदिक कन्सल्टंट आहे. तिचं सांगलीमध्ये पंचकर्म सेंटर आहे. मुलगा तो आत्ता नीटला त्याला 710 स्कोअर होता. तो एम्स भोपाळ या ठिकाणी फर्स्ट इयर MBBS करतो आहे. आणि आता मी सध्या मिरजला आयुर्वेदिक कॉलेज एक आत्ता आज या वर्षीपासून चालू झालं आहे, तिथं मी प्राचार्य म्हणून आहे.
अरे वा. आणि तुमचे पिताजी काय करतात, जे आमचे गुरुवर्य होते, सुपरवायझर?
माझे पप्पा, आपल्या सगळ्यांचे गुरु, आता विसापूरला असतात. त्यांची तब्येत चांगली आहे. रिटायर होऊन जवळजवळ आता 24 वर्ष झाली. तब्येत चांगली आहे, शेती बघतात. आणि माताश्री त्या पण चांगल्या आहेत, तब्येत चांगली आहे.
आणि त्या रिकवर झाले ना? Cancer recover?
हां, हो. त्यांचे 15 वर्षापूर्वी कॅन्सर सर्जरी झाली होती, पण टाईमली डिटेक्ट झाल्यामुळं रिकव्हरी 100% रिकवर झालेले आहेत. त्यावरून मला मात्र ब्रेस्ट कॅन्सर झालं. आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी असतात. आता या अनुषंगाने प्रश्न विचारला म्हणून सांगतो. माझी धाकटी जी बहीण होती, जी आपल्यासोबतच होती कन्याशाळेमध्ये, प्राजक्ता, जिच्या नावे मी हॉस्पिटल चालू केलं, तर ती सेकंड इयर BHMSला असताना, ती जयसिंगपूरला BHMS करत होते, तिला सुद्धा ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया असं डिटेक्शन झालं होतं, कॅन्सर. तर ती सुद्धा कळाल्या कळाल्याच एक आठवड्याभरातच ते एक्सपायर झाली. मग पण त्यानंतर मात्र म्हणजे तिच्या नावे मी वैद्यकीय व्यवसाय चालू केला, त्या कुठेतरी त्या मागच्या गोष्टीचा अनुभव घेऊन. पण मला आता जाणवतं गेली आता 20 वर्ष वैद्यकीय व्यवसायात असल्यानंतर की डॉक्टर असल्यानंतर मला याचा जास्त समाधान वाटतं की डॉक्टर असल्यामुळं आपल्या फॅमिलीतल्या लोकांना तरी खूप चांगला फायदा होतो. कारण आता कॅन्सर किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, ह्या अर्ली डिटेक्शन किंवा हे जर झालं तर आपल्याला खूप चांगले त्याचे रिझल्ट मिळतात. आणि तुम्ही सुद्धा, तुम्ही लोकांनी अगदी आपले मित्र बंधू सगळे आणि कोणतीही गोष्ट असेल तर आपल्या जवळचा जो कोण डॉक्टर असेल, ॲटलिस्ट काय होतं, आता मला परवा आमच्या एका आता मी ज्या ठिकाणी प्राचार्य आहे त्या संस्थापकांच्या मुलाचा परवा शेनोलीमध्ये ॲक्सिडेंट झाला. तो टू व्हीलरवर होता, गाडी पुढची काहीतरी ट्रॅक्टर त्या हे नव्हता, रिफ्लेक्टर नव्हता, मागून जाऊन कोलिजन झालं आणि त्याला परत कृष्णाला घेऊन आले. दुपारी साधारण 12-1च्या दरम्यान ॲक्सिडेंट झाला होता. एक तर तिथं उचलायला कोण तयार नव्हतं.
परत तिथं जवळ त्यांचे नातेवाईक होते, त्यांना घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अडचणी एवढ्या असतात की काहीतरी तुमची ओळख असेल, डॉक्टर कोणतरी तुमचे परिचयाचे असतील किंवा काय, तर सिस्टीम खूप फास्ट रन होते. तर त्यांनी पटकन मग मला फोन केला. आता कृष्णामध्ये माझं पण तसं कोण ओळखीचं नव्हतं, पण हे आता त्यांचाच फोन, तर ते आपल्या बाबर सरांना मी फोन करून तिथं मॅनेज केलं. म्हणजे आपल्यातले संबंध, मैत्री कुठं कामाला येऊ शकते. त्यांनी इतकं तिथं फास्ट फोन करून तिथं सांगून एवढ्या पटकन त्याला ट्रीटमेंट मिळाली. अजून एक तासभर जर गेला असता तर तो तिथं एक्सपायर झाला असता. तिथं गेल्यानंतर सुद्धा फोन काहीतरी आपण लिंक लावली, सांगितलं तर गोष्टी पटकन CT scan होणं, त्याचं रिपोर्टिंग पटकन होणं किंवा ट्रीटमेंट पटकन मिळणं, ह्या गोष्टीमुळे ह्या गोष्टी पटपट पटपट झाल्या. ॲक्च्युली त्याला ऑक्सिपिटल बोन म्हणजे आपल्या स्कलला फ्रॅक्चर होतं, ब्रेनला इंजुरी काही नाही आहे, हे बोन फ्रॅक्चर होतं. आणि सगळ्यात मेजर म्हणजे असं होतं, आपल्याला दिसताना वाटत नाही की ॲक्सिडेंटमध्ये असं काय, त्याचा HB 5-6 पॉईंटनी ड्रॉप झाला होता. तर त्याची इथली रेडियल आर्टरी कट झाली होती इथं. तर ती सर्जरी पटकन मग ते व्हॅस्क्युलर सर्जन अरेंज करून करायचं ठरलं. 12 वाजता, 12-1च्या दरम्यान ॲक्सिडेंट झाला होता. बाकी सगळं हे करून रात्री 8च्या दरम्यान पोस्ट केलं. सर्जरी 5 तास चालली होती. आपल्याला वाटतं की रेडियल आर्टरी, एक आर्टरी तर जोडायची आहे, एवढा वेळ 5 तास सर्जरी झाली होती. आज तो आता पेशंट सेटल आहे. तर केवळ वेळेत त्याला उपचार झाल्यामुळे तो वाचू शकला. तर आपल्या संबंधित काही लोकांना ज्यावेळी काही अडचणी येतात, आपलेच मित्र, आता विनोद बाबरांचं नाव मी इथं आवर्जून घेईन, आले नाहीत बाकीच्या गोष्टी, पण त्यांचं जी मदत झाली अगदीच 1-1.5 दिवसापूर्वीच, अगदी रात्री परवा रात्री 12-1 पर्यंत ते बरोबर होते. त्यामुळे अशा गोष्टींचं आपल्याला आपल्याशी संबंधित लोक काय करतात हे माहिती असेल तर जिथल्या तिथं आपल्याला कोण पुण्यात आहे, मुंबईत आहे, बऱ्याच ठिकाणी काम करतायत, चांगल्या शेती व्यवसायात सुद्धा आहेत, प्रत्येकाची आपल्याला मदत घेता येते, आपण प्रत्येकाला मदत करू शकतो. Thank you.
Thank you.